लासलगाव पोलिसांच्या सतर्कतेमुळे कत्तलीसाठी जाणारे सहा जनावरे जप्त, पिकअपसह दोन लाख बासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त. सोमवारी रात्री अडीच वाजेच्या दरम्यान लासलगाव पोलिसांनी पाठलाग करत कत्तलीसाठी जाणारे सहा जनावरे व एक पिकअप असा दोन लाख बासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अज्ञात आरोपींच्या विरोधात महाराष्ट्र पशु संरक्षण कायदा व प्राण्यांच्या छळ प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लासलगाव पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई अविनाश सांगळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, मी विंचूर गावात पेट्रोलिंग करत असताना रात्री पावणे दोन वाजेच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी मला फोन करून निफाड ते विंचूर रस्त्याने एक इसम हा त्याच्याकडील पिकअप गाडीमध्ये गाई व बैल गोवंश जातीचे जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने घेऊन जाणार आहे, तरी तुम्ही त्याबाबत माहिती घेऊन कारवाई करा असे कळवल्याने पोलीस शिपाई शशिकांत निकम, पोलीस शिपाई सागर आरोटे, गोपनीय शाखेच्या आमदार पोलीस शिपाई सुजय बारगळ यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक मारुती सुरासे, पोलीस शिपाई चंदू मांजरे यांना फोन करून त्यांना विंचूर दूरक्षेत्र येथे बोलावून निफाड विंचूर रस्त्यावर जागोजागी थांबले. रात्री अडीच वाजेच्या सुमारास हॉटेल आनंदसमोर उभे असताना निफाड ते विंचूर रस्त्यावर एम एच पंधरा जी आर त्रेपन्न सोळा ही पिकअप दिसली. ती थांबवण्याचा प्रयत्न केला असता चालकाने पुढे उभी करून आमच्या पाठलागानंतरही अंधाराचा फायदा घेत शेतात पळून गेला. सदर गाडीत गोवंश जातीच्या तीन जर्सी व एक गावठी अशा चार गायी, एक वासरू, दोन गोरे हे निर्दयपणे त्यांना यातना इजा होईल अशा पद्धतीने दोरीच्या साहाय्याने आखडून बांधून ठेवलेली दिसले. तेव्हा खात्री झाली की सदरच्या वाहनावरील चालक हा वाहनांमधील जनावरे ही कत्तल करण्याच्या उद्देशाने विनापरवाना वाहतूक करताना मिळून आलाय. म्हणून अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे तेरा दोन हजार चोवीस प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ अकरा एक अ ब महाराष्ट्र पशु संरक्षण कायदा एकोणीसशे शहात्तर पाच अ एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रामनाथ घुमरे अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंदा फाड, सारोळे थडी.
नाम बोल रे जरा.
शेख नदीम शेख नजमुद्दीन.
जोर में बात कर जरा.
शेख नदीम शेख नजमुद्दीन. रहने उमठान.
कहाँ से गाड़ी भरा है? कितने गाय है गाड़ी में?
सात.
हाँ,
सात.
कहाँ पे लेके जा रहा था?
येवले के आगे बीस पच्चीस किलोमीटर.
उधर से कैसा जाने वाला था गाड़ी?
उधर से मैं यहाँ से जो है तो बस से गया, उधर से इरफान मैंने भी गाड़ी दी है.
कौन दिया गाड़ी?
इरफान कालिया.
किसका माल है ये?
इरफान कालिया का माल है.
किधर का है वो?
उमठान.
ठीक है.